आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील आराई येथील स्वर्गीय संदीप रामदास हिरे याच्या स्मृतिप्रित्यर्थ केबीएच विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांनी विद्यालयाला वॉटर प्युरिफायर आणि 40 लिटर क्षमतेचे फ्रीज दिले असून त्याचे लोकार्पण नुकतेच संपन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक माध्यमिक शिक्षिका श्रीमती बागुल यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे माजी सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक डी. के. पवार होते. मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय संदीप रामदास आहिरे यांच्या प्रतिमेचे यावेळी पूजन करण्यात आले. स्वर्गीय संदीप रामदास आहिरे हा केबीएच विद्यालयाचा माजी विद्यार्थी होता व त्याचे अल्पशा आजाराने अकाली निधन झाल्यामुळे त्याच्या सर्व मित्रपरिवाराने स्वर्गीय संदीपच्या स्मृतिप्रित्यर्थ विद्यालयाला वॉटर प्युरिफायर व 40 लिटर क्षमतेचे फ्रीज व सर्व शालेय विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला. यावेळी दिलीप आहिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माधव काका आहिरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गोकुळ आहिरे, दिलीप आहिरे, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माधव आहिरे, योगेश आहिरे, साहेबराव सोनवणे, राजेंद्र आहिरे, दर्शन पवार, तानाजी पाटील, सुरेश आहिरे, जितेंद्र आहिरे, विनायक निकम, डॉक्टर प्रशांत आहिरे, सूर्यकांत ठाकरे, ललित बदाणे, जय महाराष्ट्र मित्रमंडळाचे भालचंद्र आहिरे, वैभव आहिरे, जितेंद्र सोनवणे, हिरामण साळवे, संदीप सोनवणे, केदार सोनवणे, हेमंत धोंडगे, विजय आहिरे, प्रशांत आहिरे, सचिन आहिरे, मनोज बच्छाव, सुरेश सोनवणे, लालू पवार, पत्रकार विनायक इनामदार, विद्यालयाचे मुख्याध्यापक टी. पी. पवार तसेच सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय संदीप आहिरे यांचे मित्र राजेंद्र आहिरे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की, सगळे म्हणतात की एक जीवाभावाचा मित्र गेल्याने जग संपत नाही, पण हे कोणाला समजत नाही की लाख मित्र असले तरी त्या एकाची कमी कधीच पूर्ण होऊ शकत नाही. म्हणूनच हा विचार घेऊन आमच्या सर्व मित्रांनी स्वर्गीय संदीप आहिरे याच्या स्मृती प्रित्यर्थ आराई येथील केबीएच विद्यालयाला वॉटर प्युरिफायर व 40 लिटर पाण्याच्या क्षमतेचा फ्रीज अक्षय दान दिले असून आमच्या मित्राची आम्हाला सतत आठवण राहावी हीच आम्ही सर्वांनी त्याला या रूपात श्रद्धांजली अर्पण केली. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.